नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर आलेली आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील सर्वाधिक लोकप्रिय मालिका ठरलं तर मग आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे, अशा न्यूज सोशल मीडियावर पसरत आहे. पण यामागचं सत्य काय आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. तर याच दरम्यान स्टार प्रवाहावर एका नव्या मालिकेचा नुकताच प्रोमो रिलीज झालेला आहे, ज्या मालिकेचं नाव आहे नशीबवान. तर काही प्रेक्षकांचा असा गैरसमज झाला आहे की ठरलं तर मग ही मालिका बंद होणार आहे आणि त्या जागी नवी मालिका नशीबवान प्रसारित होणार आहे. पण प्रेक्षकांनी निश्चिंत राहावं, कारण अजूनही प्रोडक्शनकडून कोणतीही ऑफिशियल न्यूज आलेली नाही आहे. ठरलं तर मग मालिका अजूनही लोकप्रिय आहे, प्रेक्षकांची ती आवडती आहे आणि मालिकेत आणखीन काही रहस्य उलगडण्याचे बाकी आहेत. प्रिया आणि साक्षी जरी जेलमध्ये गेल्या असल्या तरी ते लवकरच बाहेर येणार आहेत. सर्वाधिक मोठं सत्य म्हणजे सायलीच खरी तन्वी आहे, हे सत्य अजूनही बाहेर आलेलं नाही आहे. त्याचमुळे ठरलं तर मग ही मालिका अजूनही प्रेक्षकांचा निरोप घेणार नाही आहे. त्याचमुळे ज्या प्रेक्षकांना असं वाटत होतं की ठरलं तर मग ही मालिका निरोप घेणार आहे, तर असं नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे नशीबवान या नव्या मालिकेचा टाईमही अजून रिव्हील झालेला नाही आहे. पण महत्त्वाचं हे आहे की ठरलं तर मग ही मालिका अजून संपणार नाही आहे.